हॅलो.
बत्तीस सुटला या मैदानातला आणि बत्तीस मध्ये तिघात लढत चालू आली.
कोणाला दिलं त्या पाखऱ्या दहेगावचा.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक बत्तीसचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीधर भैया गायकवाड बलवडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला अमोल कदम, श्याम कदम, वैभव कदम, विटेकरांचा चेंडू पाहिला आणि डावीला पाहिला शिवम डेअरी फार्म दहेगावकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली.
धन्यवाद विकास. हे मैदान होत असताना ही जागा उपलब्ध झाली. काळ बदल जगा पटलावरती खेळ समुद्र.